नमस्कार मंडळी, Janije Yadnyakaramच्या छोट्या व्हिडिओत तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि मी तुम्हाला म्हटलंच होतं की मागच्या एका व्हिडिओमध्ये आपण सातूचं पीठ तयार केलेलं आहे पौष्टिक असं, आणि त्याच सातूच्या पिठाचा मी एक पदार्थ दाखवणार आहे आणि तो पदार्थ आज मी घेऊन आले. तो म्हणजे आपण केलेले आहे सातूच्या पिठाचे पौष्टिक असे लाडू, एकदम वेगळ्या चवीचे आणि खूप सुंदर लागणारे आणि खूप सोपे पण असणारे. तर आपण ही रेसिपी नक्की करूया आणि कराच तुम्ही आवर्जून या उन्हाळ्यात. तर त्यासाठी हा व्हिडिओ बघूया आपण कसं करायचं आहे. तर हे आहे सातूचं पीठ. तर आपल्याला जितकं लागेल तितकं आपण घ्यायचं आहे. साधारण मी घेतलेलं आत्ता या एका वेळेला 1.5 कप इतकं घेतलेलं आहे. तर तुम्ही हेच प्रमाण वाटीने पण मोजून घेऊ शकता, 1-1.5 वाटी इतकं घेऊ शकता. 1-1.5 कपाच्या या प्रमाणामध्ये साधारण आणि बाकीचे जिन्नस घालून हे साधारण 20 वगैरे लाडू होऊ शकतात एका वेळेला, इतकं हे प्रमाण आहे. तर प्रमाण कसंही तुम्ही घेऊ शकता पिठाचं. त्याच्यानंतर मी याच्यात सुकेमेवे घेतले, साधारण मूठभर किंवा 10-15 10-15 असे तुम्ही नग घेऊ शकता. तर काजू, बदाम, अक्रोड, त्याच्यानंतर एक वाटी सुकं खोबरं किसून घेतलेलं, पाव वाटी खारीक पूड, वेलची पूड आणि 1/3 कप इतकं तूप घेतलेलं आहे आणि 1 कप इतकं गूळ घेतलेलं आहे. तर आता आपण सगळ्यात आधी खोबरं छान किसलेलं जे आहे सुकं खोबरं ते परतवून घेऊया. सुकं खोबरं याच्यामध्ये अवश्य घालायचं, म्हणजे बाकीचे जिन्नस तुम्ही स्किप केलेत किंवा टाळलेत तरीही चालू शकतं, पण खोबरं मात्र अवश्य घाला, छान स्वाद येतो आणि त्याला एक लाडवाला पण एक छान स्निग्धता आणि छान मिळतं, मिळून येण्यासाठी पण उपयोग होतो आणि खोबऱ्याची चव या लाडवाला छान लागते एकदम. तर नक्की थोडंसं का होईना पण सुकं खोबरं आवर्जून घाला. तर आता मी याच्यामध्ये काजू, बदाम आणि जे अक्रोड घेतले होते ते पण आपण थोडेसे परतवून घेऊया. खरं तर परतवण्याची गरज नसते, पण परतवले तर काय होतं की आपली ही जी कुटकुटीत पूड होते तयार मग छानपैकी आणि ती छान लागते मग लाडवामध्ये, म्हणून थोडेसे भाजून घ्यायचे. खूप वेळ नाही लागणार याला, 2-4 मिनटं लागतील आपल्याला. तर हे पण आपण असे भाजून घ्यायचे. हे तुम्ही ड्रायफ्रूट स्किप करायचे असेल तर करू शकता, याच्याऐवजी तेलबिया पण तुम्ही वापरू शकता किंवा दोन्हीही तुम्ही टाळलं तरीही चालू शकेल, कारण पारंपरिक पद्धतीमध्ये फक्त सातूचं पीठ, गूळ, तूप आणि खोबरं एवढंच घातलं जातं, त्यामुळे मी हे सांगते. आता ही पूड आपली तयार करून आहे. त्याच्यानंतर गूळ पण आपण थोडा अजून बारीक करून घेऊ शकतो, तर तो थोडा बारीक करायचा. आता तुम्ही तूप मी हे जे 1/3 कप इतकं घातलं आहे तेवढं पूर्ण एका वेळेला घालणार नाही, लागणार तसं घालणार आहे. ते तो तूप थोडं मी घालते आहे आणि त्याच्यामध्ये पीठ घालते. तर तुम्ही यावेळेला पीठ घालायच्या आधीच गूळ पण घालू शकता. गूळ थोडा वितळला की मग त्याच्यात पीठ घालू शकता, असंही करू शकता, किंवा पीठ घालून मग नंतर गूळ घातला तर तसंही एकत्र करू शकता. तर कोणत्याही पद्धतीने जी पद्धत तुम्हाला सोपी वाटते ती तुम्ही इथे वापरू शकता आणि लाडू करू शकता. तर आता आपलं हे पीठ ऑलरेडी भाजून झालेलं आहे, छान सातूचं पीठ आहे, पण आपल्याला तुपामध्ये त्याला थोडं परतवून घ्यायचं आहे, तुपासोबतचा त्याचा खमंगपणा आणखी वाढवण्यासाठी. तर हे साधारण मी 5-6 मिनटं इतकं परतून घेतलेलं आहे तुपामध्ये याला. आणि त्याच्यानंतर आपण खोबरं आणि काजू बदाम अक्रोडची जी पूड करून घेतली होती कुटकुटीत ती आपण याच्यामध्ये घालूया. छानपैकी मस्त एकजीव होईल. जर तुमच्याकडे खाणारे जे आहेत त्यांना जर तुकडे आवडत असतील तर काजू बदाम अक्रोडचे छोटे छोटे तुकडे करून पण तुम्ही याच्यात घालू शकता. मग ते तुम्हाला भाजायची गरज नाही किंवा बारीक करून घ्यायची पण गरज नाही. तर तुकडे आवडत असतील तर थोडेसे तुकडे तुम्ही तसे पण घालू शकता, म्हणजे पूड न करता फक्त खोबरं घाला मग आधी आणि मग ते काजू बदाम नंतर घाला. तर आता हे आपण पूड घालून याला एकत्रित करून घेतलं आहे. आता जास्त भाजायचं नाही. थोडी पाववाटी खारीक पूड घातली आहे, ती माझ्याकडे होती अवेलेबल म्हणून. तुम्हाला जर असेल घरात तर नक्की घाला, नाहीतर छोटे तुकडे पण खारकेचे घालू शकता, ते पण चांगले आहे, मुलांसाठी उत्तम आहेत, त्यामुळे नक्की आवर्जून घाला. आता थोडी वेलची पूड घालायची यावेळेला वाटलं तर तुम्ही जायफळ पण थोडं किसून घालू शकता. त्याच्यानंतर जे तूप होतं ना थोडं उरलं ते मी घालते, कारण काय होतं की आपण जेव्हा एखाद्या वेगळं पीठ अजून जास्तीचं घातलं किंवा पूड घातली किंवा तेलबियांची पूड आता काजू बदामवाली पूड असं घातलं तर त्याच्यात कोरडेपणा येऊ शकतो आणि त्याच्यामुळे आपल्याला जर बाइंडिंग हवं आहे आपल्या लाडवाला तर ते तूप तेवढं पूर्णपणे लागणार आहे किंवा गुळाचं प्रमाण पण तुम्हाला थोडंसं वाढवावं लागू शकतं. पीठ किंवा पूड जितक्या प्रमाणात तुम्ही वापरणार आहात त्या प्रमाणात ते कमी जास्त करू शकता किंवा गोडीला तुम्हाला कसे हवे आहेत त्या प्रमाणातही तुम्ही गूळ आणि तूप हे प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे ठरवू शकता. आता मी इथे पूर्ण 1 कप गूळ पण घालून घेतलेला आहे. तो आपल्याला व्यवस्थित एकजीव करायचा आहे, कारण त्याचा आपण काय पाक वगैरे करून घेतलेला नाही आहे, त्यामुळे जर त्याचे तुकडे राहिले असतील तर ते नीट मिक्स व्हावेत इतकंच. थोडेसे मिक्स झाले की तुम्ही गॅस बंद करून टाका, जास्त वेळ गॅसवर ठेवू नका, नाहीतर गूळ कडक होऊन लाडू वळायला त्रास होऊ शकतो. पण तसं झालं तर घाबरू पण नका, तुम्ही ती जी पूड आहे पूर्णपणे गुळासकट एकदा मिक्सरला फिरवून घेऊ शकता, म्हणजे मऊ होईल आणि घट्ट गोळा होऊन तुम्हाला लाडू वळायला मदत होऊ शकेल. तर ती एक टीप तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्यानंतर आपण हे थोडंसं भाजून झाल्यानंतर, आपलं गूळ एकत्र झाल्यानंतर, गॅस बंद झाल्यानंतर हे जे मिश्रण आहे ते बाजूला काढून थोडंसं गार करून घ्यायचं आणि मग लाडू वळायचे कोमट असताना. पूर्ण गार करून लाडू वळू नका, नाहीतर ते कडक होऊन जाईल. तर आता हे छान लाडू तयार झालेले आहे, एकदम सुपर टेस्टी लाडू आहे आणि सुपर पौष्टिक पण आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करायला विसरू नका. हा व्हिडिओ आणि हा पदार्थ तुम्हाला आवडला असेल तर नक्की नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तर जरूर करा. नवीन असाल तर नुसतं बघून सोडून देऊ नका, सबस्क्राईब जरूर करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा नवीन व्हिडिओज, नवीन रेसिपी बघायला मिळतील छान छानपैकी आणि आपण भेटत राहू त्यानिमित्ताने. चला भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत Janije Yadnyakarma. नमस्कार.